त्या वाळुसरी गावाचं नाव हिरकणीवाडी माझ्या राजांनी केलं. अहो, आम्हाला कविता होती हो लहानपणी शाळेमध्ये. अख्खा हिराचा इतिहास त्या कवितेतून सांगून जातो दादा. अरे रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. अहो गाव तळाशी वसले होते वाळुसरी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब ते ते गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा ते कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या तडपदार घरवालीचे. एके दिवशी सांद सकाळी हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं तिच्या कधी सांद वेळ टळून गेली. सूर्यदेवता मावळता बंद झाले गडाचे दरवाजे, माय मनात ब्याली हिरा म्हणाली घरी ताने बाळो माझे. हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्यावं मला, पण गडकरी म्हणतात नाही नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. ती बाळाची आठव माय वेडी झाली पिशी, आणि कडा उतरुनी धावत जाऊनी बाळाला घेई कुशी. आतुळनेने धाडस पाहुनी राजा चंबित झाले आणि हिरास साडी चोळी देऊनी प्रेमी सन्मानित केले. अरे कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, आणि कथा सांगतो ऐका अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. कथा सांगतो ऐका अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची.